जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वावर मतदारांनी शिक्कामोर्तब केले. तर आज मतमोजणीनंतर राजर्षी शाहू आघाडीला बहुमत मिळाले असून विरोधी जयसिंगपूर विकास आघाडीला 5 नगरसेवक पदावर विजय मिळवता आला आहे. शहरात राजर्षी शाहू विकास आघाडीने निर्विवाद सत्ता अबाधित ठेवली आहे. त्यामुळे जयसिंगपूर पालिका निवडणुकीत मालक उपाधीवरून गाजलेल्या प्रचार आज त्याच मालकांना जनतेचा भरभरून प्रेम मिळाले असे निकालावरून स्पष्ट होते. काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह भाजप एकत्र येऊन जयसिंगपूर विकास आघाडीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांना संधी दिली. परंतु शहरात आपले स्थान बळकट केलेले संजय पाटील यड्रावकर हे 11,187 इतक्या भरघोस मतांनी निवडून येत विरोधी सुदर्शन कदम यांचा पराभव केला. हाय व्होल्टेज लढत होणार असे वातावरण निर्मिती झालेली असताना जनतेने पुन्हा एकदा यड्रावकर यांनाच पसंती दिली आहे. दरम्यान आज ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरानजीक यात्री निवासमधील पालिकेच्या कार्यालयात सकाळी 10 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली मतमोजणीला प्रारंभ झाला. यावेळी अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, मुख्याधिकारी टीना गवळी, उपमुख्याधिकारी प्रमिला माने आदींच्या उपस्थितीत मतमोजणीची प्रक्रिया सुरू झाली. 13पैकी 2 व 7 प्रभागाच्या 5 फेऱ्या तर उर्वरित 11 प्रभागात 4 फेऱ्यांमध्ये मतमोजणी झाली.
नगरपालिकामध्ये 3 नगरपालिकेपैकी 2 नगरपालिकेमध्ये प्रचंड अशा मताधिक्यानं नगराध्यक्षपदासह नगरसेवक या शिरोळ तालुक्यातल्या जनतेनं, विशेषतः जयसिंगपूर आणि कुरुंदवाड्यातल्या जनतेनं जे दोन्ही नगराध्यक्ष आणि नगरपालिकेमध्ये जी सत्ता दिली त्याबद्दल त्या दोन्ही शहरातील जनतेचं मनापासून या ठिकाणी मी आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. खरं म्हणजे महायुती ही एकसंघ लढावी अशी आमची भूमिका होती, पण ते झालं नसल्यामुळं काही शिरोळमध्ये काही प्रमाणामध्ये काही थोड्या मतामध्ये आमच्या सीटा गेल्या. पण इथनं पुढच्या काळामध्ये ह्या झालेल्या गोष्टीचा धडा घेऊन येणाऱ्या काळामध्ये महायुती म्हणून सर्वांनी एकत्र येऊन लढावं, त्यासाठी भविष्य काळामध्ये सुद्धा निश्चित प्रयत्न आपण करू. ज्या पद्धतीनं ह्या दोन्ही तिन्ही शहराचा विकास करण्याचा प्रयत्न आपण गेल्या 5-7 वर्षामध्ये केला, त्याच्यापेक्षा दुपटीनं अधिक वेगानं ह्या शहराचा विकास आणि लोकांच्या सामान्य ज्या गरजा आहेत त्या पुऱ्या कशा होतील या दृष्टीनं निश्चितपणे प्रयत्न करू.
यामध्ये विजयी उमेदवार असे: नगराध्यक्ष संजय शामगोंडा पाटील यड्रावकर, राजर्षी शाहू विकास आघाडी. वॉर्ड 1 कोळी गिरमल परगोंडा कोळी, राजर्षी शाहू विकास आघाडी. तेजश्री राहुल पाटील यड्रावकर, राजर्षी शाहू विकास आघाडी.
वॉर्ड 2 रुपाली राहुल बंडगर, राजर्षी शाहू विकास आघाडी. सचिन महावीर चौगले, राजर्षी शाहू विकास आघाडी. वॉर्ड क्रमांक 3 नांद्रेकर मीनल रोहित, राजर्षी शाहू विकास आघाडी. सचिन आप्पासाहेब निटवे, राजर्षी शाहू विकास आघाडी. वॉर्ड क्रमांक 4 मचले शकुंतला कांतीलाल, राजर्षी शाहू विकास आघाडी. गोसावी लक्ष्मण शंकर, राजर्षी शाहू विकास आघाडी. वॉर्ड क्रमांक 5 कादबी सुमय्या सुलेमान कदबी, राजर्षी शाहू विकास आघाडी. बजरंग मनोहर खामकर, राजर्षी शाहू विकास आघाडी. वॉर्ड क्रमांक 6 कलगुटकी महेश प्रदीप, राजर्षी शाहू विकास आघाडी. स्वाती सागर मादनाईक, राजर्षी शाहू विकास आघाडी 1356. वॉर्ड क्रमांक 7 अनिता अशोक कोळेकर, शिरोळ तालुका विकास आघाडी. संतोष बाबुराव जाधव, शिरोळ तालुका विकास आघाडी. वॉर्ड क्रमांक 8 वाघवेकर उज्ज्वला उत्तम, राजर्षी शाहू विकास आघाडी. पाटील पराग शामराव, राजर्षी शाहू विकास आघाडी. वॉर्ड क्रमांक 9 मलगे अशोक मनोहर, राजर्षी शाहू विकास आघाडी. फराज तबस्सुम अस्लम, राजर्षी शाहू विकास आघाडी. वॉर्ड क्रमांक 10 अर्जुन उर्फ राजीव तानाजी देशमुख, राजर्षी शाहू विकास आघाडी. अडके अनिरुद्ध राजेंद्र, राजर्षी शाहू विकास आघाडी. वॉर्ड क्रमांक 11 भोसले गीता संतोष, राजर्षी शाहू विकास आघाडी. पवार रंगराव हिंदूराव, शिरोळ तालुका विकास आघाडी. वॉर्ड क्रमांक 12 आदगाने अर्चना विद्यासागर, राजर्षी शाहू विकास आघाडी. संजय कुमार वसंत पाटील कोथळीकर, शिरोळ तालुका विकास आघाडी. वॉर्ड क्रमांक 13 गडेकर लता दिलीप, अपक्ष. पंकज भरमाप्पा गुरव, शिरोळ तालुका विकास आघाडी असे विजयी उमेदवार आहेत. दरम्यान पोलिसांनी शहरात कडक बंदोबस्त ठेवला होता.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.